तर आता या लोकांना धीर देणं आणि त्यांना पूर्णपणानं संरक्षण देणं ही आपली प्राथमिकता आहे. आता हे लोकांचं जीवन पूर्वपदावर कसं येईल यासाठी शासन प्रयत्न करते आणि त्यांच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती दूर करणं आणि शासन हे तुमच्या मागं आहे हे ठामपणानं सांगणं हे काम पहिल्यांदा आपल्याला करावं लागेल. आता कलेक्टर साहेबांनी जे पहिलं जे पंचनामे केले होते ते 2 कोटीच्या वर होते, तर आता 1.5 कोटीच्या वरती त्याची काहीतरी नुकसान भरपाई झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. मला वाटते ही मदत लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी कालच आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार आले होते आणि ते जवळजवळ त्यांनी 3 तास सर्व अनेक घरांची सगळी पाहणी केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन केलं की बाबा ही मदत लवकरात लवकर आम्ही तुम्हाला देऊ. उच्च न्यायालयाने सांगितलं की पावसाळ्यापर्यंत करू नका. आता उच्च न्यायालय यांचं शासनाचं प्रशासन म्हणणं होतं की ज्याला स्थगिती नाही तेच आम्ही अतिक्रमण काढत होतो. आता नेमकं न्यायाधीशांनी काय म्हटलेलं आहे याचा नक्की 29 तारखेला तारीख होईल, त्याच दिवशीच होईल. आज ही पहिलीच तारीख झालेली आहे. आता पहिलं काम आपलं सगळ्यांचं काय आहे की पूर्वपदावर कशी परिस्थिती येईल आणि हे जे निर्दोष लोकांचे जे हल्ले झालेले आहेत त्या लोकांचं जीवन कसं सुस्थिर होईल, त्यांच्या मनातील भीती जी आहे ती भीती कशी दूर होईल आणि त्यांना आधार कसा देता येईल ही बघण्याची गरज आहे. मला वाटतं ते पहिलं काम आपण सर्वांनी मिळून करूया. तर जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे, ही घडायला नको होतं. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीत असं कधीच घडलेलं नाही. ही मला वाटतं तशी दुसरी घटना घडली तर मला वाटतं अशा घटना होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घेऊया. आणि प्रशासनाने आता जे लावलेलं आहे म्हणजे ज्याचा उल्लेख आता करण्यात आला की ती खबरदारी घेत आहेत की अशा घटना होऊ नये, जास्तीत जास्त कसा लोकांना संरक्षण देता येईल असा प्रयत्न ते करतात.